नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेची सहासष्टवी सर्वसाधारण सभा मुख्य शाखेच्या सातपूर येथे संपन्न झाली. नाशिक जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात आणि देशातही अनेक शाखा असलेल्या नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष सोहनलाल भंडारी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेला उपाध्यक्ष आकाश छाजेड, ज्येष्ठ संचालक विजय साने, हेमंत धात्रक, जनसंपर्क संचालक प्रशांत दिवे, मुख्य कार्यकारी अधिकारी विश्राम दीक्षित उपस्थित होते. दिवंगत मान्यवरांना श्रद्धांजली अर्पण करून सर्वसाधारण सभेच्या कामकाजाला सुरुवात झाली. सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने विषय पत्रिकेतील सर्व विषयांना बहुमताने मंजूर देण्याचा ठराव यावेळी करण्यात आला. नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेत यंदाच्या वर्षी तेरा हजार सभासदांना कर्ज वाटप करण्यात आले असून गेल्या दहा महिन्यात शंभर कोटींनी कर्ज वाढवण्यात आले आहे. या बँकेत दोनशे चौऱ्याहत्तर कोटीचा रायटअप करण्यात आले असून सहकार क्षेत्रात अग्रगण्य बँक म्हणून समजली जाणारी बँक एकोणावीसशे एकोणसाठ साली स्थापन झाली आहे. बँकेचा किमान व्याजदर आठ पूर्णांक नव्वद तर जास्तीत जास्त दहा आणि बारा टक्के असल्याचे अध्यक्ष सोहनलाल भंडारी यांनी सांगत या बँकेला दोन पारितोषिकही जाहीर झाले असून उत्कृष्ट मोबाईल बँकिंग आणि नामक हॉस्पिटलच्या माध्यमातून आजही रोज शेकडो रुग्णांवर माफक दरात उपचार केले जात असल्याचेही सोहनलाल भंडारी यांनी सांगितले.
नामको बँकेची सहासष्टावी वार्षिक साधारण सभे, या सभेमध्ये ही इलेक्शन झाल्यानंतर पहिलीच सभा. इलेक्शनमध्ये जवळपास बिनविरोध सारखंच इलेक्शन झालं, हे खास करून त्याचा आम्हाला आनंद आहे. सभासदांनी मागच्या गेल्या पाच वर्षाचं एक फळ म्हणून आम्हाला बिनविरोध टाईप इलेक्शन करून दिलं, परंतु आजची सभा ही खेळीमेळीच्या वातावरणात सभासदांनी पार पाडली, त्याबद्दल मी सर्व सभासदांचा मनापासून आभार मानतो आणि सभासदांनी जो आमच्यावरती विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही. नामको बँकेची प्रगती याहीपेक्षा जोरात आम्ही करू, एवढंच आश्वासन सर्व संचालकाच्या वतीने देतो. धन्यवाद.
बँकेला पुरस्कार सुद्धा मिळाले.
बँकेला दोन पुरस्कार मिळाले, एक मोबाईल बँकिंगमध्ये आणि मल्टी शेड्यूल बँकेमध्ये नॅबकॅपचा एक पुरस्कार मिळाला आहे आणि रिझर्व्ह बँकेने अलर्ट केलेल्या एक क्रेडिट रेटिंग सिस्टीममध्ये बी आम्हाला एक पारितोषिक मिळाले आहे. असे दोन पारितोषिक नामको बँकेला मिळाले आहे.
जनतेला काय आव्हान करतो? बँकेच्या सभासदांना काय आव्हान?
बँकेच्या सभासदांसाठी प्रथेप्रमाणे पंधरा टक्के डिव्हिडंड हा दिलेला आहे आणि बँकेच्या सभासदांसाठी खास करून प्रायव्हेट बँक असेल, नॅशनलाइज बँक असेल, त्यांच्या कॉम्पिटिशनला साजेसं असं अ, कर्जाचे रेट किंवा ठेवीचे रेट आम्ही देऊ असं सभासदांना आश्वासित करतो.
विशेष म्हणजे दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस ची बँकेची निवडणूक ही सात अपक्ष उमेदवार असल्यामुळे घेण्यात आली. त्यामुळे या सात उमेदवारांसाठी बँकेचा तब्बल अडीच कोटी रुपयांचा खर्च झाला आहे. भविष्यात हा खर्च वाचवायचा असल्यास असे आमचे सभासद रद्द करावे असा ठराव यावर्षी सभेत करण्यात आला. कायद्यानुसार या ठरावावर कारवाई केली जाणार असल्याचे अध्यक्ष सोहनलाल भंडारी यांनी सांगितले. या सभेप्रसंगी रंजन ठाकरे, गणेश गीते, नरेंद्र पवार, हरीश लोढा, प्रफुल्ल संचेती, आबा सोंजे, महेंद्र बुरड, भानुदास चौधरी, प्रकाश दायमा, सुभाष नहार, ललित कुमार मोदी, अविनाश गोठी, देवेंद्र पटेल, सपना बागमार, शीतल भट्टड, तज्ज्ञ संचालक उल्हास सातवाई, राहुल डोंगरवाल यांच्यासह बँकेचे सभासद, खातेदार, ठेवीदार, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.